नमस्कार, मी प्रिया तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत एक छान असा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर आज आपण बघणार आहोत वर्षभरासाठी मटार कसे स्टोअर करून ठेवायचे आहे ते. तर चला पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता तुम्ही मटार छान व्यवस्थित मी स्वच्छ असे निवडून घेतलेले आहेत. यामध्ये कुठलाही खराब मटार आपण ठेवलेला नाही आहे. छान व्यवस्थित ह्या शेंगा सोलून घेतल्यानंतर यामध्ये किडलेले मटार अजिबात ठेवायचे नाही आहे. आणि एकीकडे मी गॅसवर गरम होण्यासाठी पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. तर मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये 3 चमचे आपल्याला साखर टाकायची आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने 3 चमचे साखर आणि 1 चमचा मीठ यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. 1 चमचा मीठ टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचे आहेत मटार. तर बघू शकता पाण्याला अजिबात मी उकळी येऊ दिली नाही. फक्त पाणी हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला अजिबात उकळी द्यायची नाही. मटार टाकल्यानंतर हळूहळू मटार आपले हे वर येत आहेत. तर बघू शकता छान असे हळूहळू सर्व मटार इथे वर येत आहेत. थोडेसे आणखीन तळाचे आहेत ते सुद्धा आपल्याला सर्व वर येऊ द्यायचे आहेत. आणि पूर्ण मटार वर आल्यानंतर आपल्याला हे मटार काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही सर्व मटार इथे पातेल्यामध्ये वर आलेले आहेत, तरंगत आहेत. आता आपल्याला हे मटार एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. तर चला आपण हे मटार काढून घेऊया. मोठ्या कढईमध्ये पाणी टाकून त्यामध्ये मी बर्फ टाकून घेतलेला आहे. तर बर्फ हा मी मोठ्या भांड्यात तयार केलेला होता. त्यानंतर सर्व मटार आपल्याला ह्या कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे. तर सर्व मटार मी कढईमध्ये टाकून घेते. तर बघू शकता तुम्ही सर्व मटार मी काढून घेतलेले आहेत आणि हा जो बर्फ आहे तो मी ह्या भांड्यामध्ये तयार केलेला होता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त 4 ते 5 मिनटं ह्या बर्फाच्या पाण्यामध्ये आपल्याला मटार ठेवायचे आहे. 4 ते 5 मिनटं झाल्यानंतर आपण हे मटार एका चाळणीमध्ये काढून घेऊया. तर सर्व मटार मी एका चाळणीमध्ये काढून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर पूर्ण मटार आपले काढून झालेले आहेत. बघू शकता यामध्ये काहीसुद्धा पाणी शिल्लक राहिलेलं नाही. आता कॉटनच्या कपड्यावर आपल्याला हे मटार टाकून घ्यायचे आहेत. तर किचन ओट्यावरच मी हा कपडा अंथरून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला यावर टाकायचे आहेत मटार. मटार टाकल्यानंतर आपल्याला हे छान व्यवस्थित पातळ असे पसरून घ्यायचे आहेत. सुकण्यासाठी फक्त 15 ते 20 मिनटं लागतात. सध्या बाजारामध्ये खूप छान मटाराच्या शेंगा आलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा मटार शेंगा आणा आणि घरच्या घरी वर्षभर टिकण्यासाठी हे फ्रोझन मटर तुम्हीसुद्धा तयार करून ठेवा. तर 20 ते 25 मिनिटांनंतर आपण बघूया. तर बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने मी असे पातळ पातळ मटार सुकवायला टाकलेले होते आणि मटार छान असे सुकलेले आहेत. अर्ध्या तासानंतर तुम्हाला मी हे दाखवत आहे. तर यामध्ये काहीसुद्धा पाणी शिल्लक राहिलेलं नाही. छान असे कोरडे आपले मटार इथे रेडी झालेले आहेत.
तर बघू शकता तुम्ही किती छान आपले मटार दिसत आहेत. अजिबात याचा कलरसुद्धा चेंज झालेला नाही. मार्केटमध्ये अगदी फ्रोझन मटार जसे मिळतात तसेच हे मटार आपले इथे रेडी झालेले आहेत. आता आपल्याला हे मटार वर्षभर स्टोअर करायचे म्हटल्यावर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत पिशव्या. तर ह्या लॉकवाल्या पिशव्या मी मागवलेल्या आहेत ऑनलाईन. तर ऑनलाईनसुद्धा मिळतात आणि मार्केटमध्ये सुद्धा ह्या पिशव्या मिळतात. आता आपल्याला ह्या पिशव्यामध्ये हे मटार भरायचे आहेत. तर दोन्ही पिशव्यामध्ये मटार आपले भरून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इथे जास्त मटार आपल्याला अजिबात भरायचे नाहीत, फक्त अर्ध्या अर्ध्या पिशव्या यामध्ये मटार आपल्याला टाकायचे आहेत. जास्त फुल मटार यामध्ये आपल्याला टाकायचे नाही. तर दोन्ही पिशव्यामध्ये मी मटार इथे भरून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे मटार फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत आणि फ्रीजमध्ये ठेवायचे नाही आहेत, आपल्याला हे फ्रीजरमध्येच ठेवायचे आहे. तर चला आपण ह्या पिशव्या फ्रीजरमध्ये ठेवूया. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.